शेतकरी चिंतातूर, कांदा भाव गडगडला. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलाव केले बंद, शेतकरी आक्रमक. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज लिलाव सुरू होताच शेतकरी चिंताग्रस्त दिसून आले. 1000-1100चा भाव मिळाल्याने कमालीची अस्वस्थता, निराशा शेतकरी वर्गात दिसून येऊ लागली. लिलाव बंद पाडत शेतकऱ्यांचा एल्गार पाहायला मिळाला. 3 दिवसांच्या सुट्टीनंतर आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली दिसून आली. लिलाव सुरू झाल्यानं बाजारभाव कमी दर ऐकून शेतकरी वर्ग चिंतातूर दिसून आला. सगळीकडे चर्चा होऊ लागली. कमीत कमी 2500 ते 3000च्या आसपास तरी कांद्याला बाजारभाव मिळायला पाहिजे होते, पण तसं होताना दिसलं नाही. तेव्हा शेतकरी नाराज झाला आणि सर्वांनी एकत्र येत एल्गार करत कांदा लिलाव बंद पाडले. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधला तेव्हा त्यांच्यातील खतखत, दुःख हे दिसून येताना दिसलं.
शेतकऱ्यांचा माल नाफेड जो खरेदी करतो ती नाफेड गव्हर्नमेंटची खरेदी 2200 रुपये आहे. शेतकऱ्यांचा माल 1200 रुपये व्यापारी घेतो आणि नाफेडला देतो. मी जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन सुरेश लक्ष्मण याळीस, नाशिक जिल्हा सचिव, ग्रामीण सचिव बोलतोय. तर शेतकऱ्याचा माल नाफेडने शेतकऱ्यापासूनच खरेदी केला पाहिजे, व्यापाऱ्याने खरेदी केला नाही पाहिजे. व्यापाऱ्याने जो खरेदी केला तर तो 1000 रुपये शेतकऱ्याचा तोटा होत आहे आणि जर व्यापाऱ्याने नाफेडनेच खरेदी केला तर तो 2200 रुपयांनी खरेदी करणार आहे. तर नाफेडचा माल व्यापाऱ्याचा खरेदी करण्याचा काहीच अधिकार नाही, तो नाफेडनेच खरेदी केला पाहिजे शेतकऱ्याकडनं.
सरसकट केला
हो. तर इथं
जो सरकारी भाव आहे त्याच्याने.
शेतकरी भावावर शेतकरी पासूनच, सरकारी भावात शेतकरी पासूनच नाफेडने माल घेतला पाहिजे, व्यापारी घ्यायला नको पाहिजे.
आता या ठिकाणी कशा पद्धतीने?
आता व्यापारी शेतकरी पासून 1200 रुपये खरेदी करतो आणि व्यापारीला 2200 रुपये देतो. मध्ये व्यापारीचा आणि नाफेडवाल्यांचा मधल्या मध्ये हे होत आहे आणि त्याच्यात शेतकरी मारला जातोय. शेतकरीचे सरळ सरळ फसवणूक होते. या मी जागतिक मानवच्या तर्फेने बोलतोय.
नाव सांगा तुमचं.
कौतिक देवरे.
कुठून आला आता?
उमराणे प्रॉपर. माझा माल आलेला आहे.
काय सांगणार आहात? लिलाव बंद पडले आपण.
निलाव बंद पडले ना, नाफेड येऊ देऊ नका. हे शेतकऱ्यांचा कांदा जो व्यापारी घेईल.
आताच मी विचारलं की नाफेडवाले कांदा खरेदी करतायत की आपण नाही बोलले तर मग नाफेडवाले आहे कस काय इथं?
हो. मग हा प्रश्न आहे तुमचा.
त्यांचा काहीतरी आयडी प्रूफ.
काय काय प्रूफ आहे? आयडी काय आहे तुमच्याजवळ की आम्ही नाफेडचे आहोत? आता काय प्रूफ आहे? त्यांनी मार्केट कमिटीला आयडी प्रूफ दिलाय का? आम्ही आहेत बा आमचं. जसं तुम्ही आम्हाला विचार तुमचं नाव काय, तर त्यांचं नाव, त्यांचा पत्ता, कुठल्या ऑफिसहून आले, कोणी आणले.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आमची मागणी एकच आहे की बुवा हे नाफेड नको. शेतकरी ज्या भावात जाईल त्या भावात घेऊ. शेतकऱ्याला पटला देईल नाही घरी घेऊन जाईल, पण नाफेड नको.
व्यापारी मार्केट चालवतो ना, आज पण व्यापारी वर्गालाच माल खरेदी करू द्या.
आणि आणि खरेदी करू द्या.
नाफेडची खरेदी आम्हाला नको.
नको.
रोज माल व्यापारी नको करतो, त्यांना व्यापाऱ्यांनाच खरेदी करू द्या आणि नाफेडची खरेदी नको आम्हाला, बस हेच आमचं म्हणणं आहे.
खरेदी करू द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. नको आम्हाला, बस एवढंच म्हणणं आहे. व्यापारी तुम्हाला पटलं तुम्ही माल घ्या, नाही तर आम्ही घरी घेऊन जाऊ, पण नाफेड नको.
मजुरी सुद्धा. हॅलो काका, आम्ही 2500 रुपये किलोचं बियाणं घेतो. 2500 रुपये किलोचं बियाणं घेऊन ते टाकतो. लागणीला जवळजवळ 15,000 रुपये एकरीने आम्ही लागण करतो. खाद्य खुद्य आमची मेहनत ते तर वेगळंच आहे. अजून 4 महिने पाणी भरावं लागतं.
4 महिने वाट पाहतो.
पाणी नसलं तर ते आम्ही रेन पाईप हे आणो ते आणो असं करून ते कांदे टँकरांनी पाणी टाकून कांदे काढतोय.
जेव्हा शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्याची सोय असते तेव्हाच इतर वर्षभर नसतं.
तरी शेतकऱ्याची जाणीव फक्त सरकार आम्हाला चुतिया बनवतोय. आमचे उन्हाळी कांदे बी गेले ना, नाफेडचा एक माणूस आला नाही खरेदी करायला, दुसरे व्यापाऱ्यांनीच खरेदी केला.
हे नक्की नाफेडचा जो माणूस पाहिजे ना, हा नाफेडचा माणूस आम्हाला ओळखता आलं पाहिजे की हा माणूस नाफेडचा.
फक्त नावाला नाफेड आहे. मी मी सरळ सरळ सांगतो, याच्या सगळं मंत्री संत्री पासून हात आहे, डायरेक्ट केंद्र सरकारचा हात आहे. फक्त आम्हाला शेतकऱ्याला चुत्रा नाफेड बनव उतरतोय, शेतकरी थांबून जातो महिनाभर, नाफेड उतरला का डायरेक्ट वशिला भाजी कांदे जातात. शेतकऱ्याचा एक कांदा जात नाही. विचारा एवढ्या लोकांना, एखादा साहेब आलेला आहे का कांदा खरेदी करा? एक बी नाही सांगणार. साहेब आलेलाच नाही आजपर्यंत उमराण्या मार्केटमध्ये कांदा खरेदी करायला.
तुमचं नाव सांगा.
किशोर दिलीप बाफणे.
काय झालं आज शेतकऱ्यांकडून मार्केट जे आहे लिलाव पूर्व सुरू झालेले होते, पुन्हा बंद पाडण्यात आलेले, काय सांगणार आहात?
2 मिनिटं.
एक मिनिट घेतो आपला.
आज 3 दिवसानंतरून पुन्हा मार्केट पूर्व सुरू झालं आणि असं काय झालं की शेतकऱ्यांकडून लिलाव बंद पाडण्यात आले, काय सांगणार आहात?
लिलाव सुरळीत 9 वाजता चालू झाले. दररोजच्या दैनंदिन टायमिंगनुसार मार्केटचे भाव निघाले 1200 ते 1600 1700. पण याच्यात व्यापारी वर्गाला पडता नाही. आता माझं वैयक्तिक मी मला सांगू शकतो, मला माझा पडता नाही, ज्याला पडता नाही ते बाजूला येऊन बसले. आणि सरकारी कंपन्यांतर्फे खरेदी चालू होती. ते व्यापारी वर्गाकडे नाफेडच्या कंपन्या खरेदी करतात, त्यांच्याकडे त्यांची खरेदी चालू होती.
इथं नाफेडवाले आलेले आहेत.
ज्यांना पडते नाही आम्ही साईडला येऊन बसलो. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी आता भाव कमी निघाले म्हणून शेतकऱ्यांनी लिलाव बंद केले. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पडताना आम्ही घेऊ शकत नाही, व्यापार करू शकत नाही. सरकारी योजना खूप चांगल्या असतील शेतकऱ्यांसाठी, पण त्याचा फायदा कोणासाठी नाही. बरोबर.
आणि आता एकंदरीत बघायला गेलं तर आपल्या व्यापारी वर्गाकडून काय भाव घेतला जातोय कांदा आणि नाफेडची खरेदी कशा पद्धतीने चालू आहे?
व्यापारी वर्गाला कांदा आज 10 ते 13 रुपये घेऊनही परवडत नाही. आज परिस्थिती तुम्हाला दिल्लीची सांगतो, तिथे पोझिशन 16 रुपये. तिथे आज आम्ही 10 रुपये जरी कांदा घेतला तर 6 रुपये खर्च आहे, आणि तिथे नाफेडचा माल विकतोय 13 रुपये. तर या हिशोबाने कोणता व्यापारी व्यापार करणार आहे? त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना पडताना म्हणून बाजूला येऊन बसलो आम्ही. लिलाव बंद केलेले नाही, लिलाव चालू आहेत. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी लिलाव बंद पाडले हा गैरसमज करू नये.
परंतु आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचाच मरण होताना आपल्याला दिसत आहे.
सरकारी धोरण शेतकऱ्यांचं मरण होतच आहे. जर नाफेडचे भाव 21 रुपये पेपरमध्ये येतात, परिस्थिती काय आहे? गव्हर्नमेंट घेतंय का भाव? 21 जाऊ द्या, मला पूर्ण लिलावची लाईन झाली, 17 रुपये तरी कांदा गेला का एक प्रत्येक शेतकऱ्याने विचारून घ्या तुम्ही.
विकलाय. आता आपल्यामध्ये नाफेडचे खरेदीदार इथं कोण आहे?
ते आम्हाला कसं सांगता येईल नाफेडचे खरेदीदार? उलट तुम्ही पत्रकारांनी बघितलं पाहिजे की नाफेडचे खरेदीदार कोण आहे, नाफेडच्या संस्था आहेत कोण, त्यांचे मार्केटमध्ये माल घेत आहेत का नाही, ही शहानिशा तुम्ही
4 दिवसापूर्वी एक आंदोलन झालं, त्याच्यामध्ये गणेश निंबाळकरांनी असं सांगितलं होतं, तिथल्या ज्या पिंपळगावचे जे ऑफिस हे दादा पण या ठिकाणी होते, त्यांनी त्या ठिकाणी असंच म्हटलं गेलं होतं की आपल्या गळ्यामध्ये एक आयडेंटिटी कार्ड असावं, मार्केट कमिटीमध्ये बॅनर लावण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल की नाफेडचा कांदा कोण खरेदी करतो आहे. या बाबतीत तर या ठिकाणी तसं काही दिसूनच येत नाहीये.
काहीच नाही तसं, बरोबर आहे, काहीच नाही.
आमचं म्हणणं तेच आहे की सरकारी कंपन्या ज्या आहेत, नाफेड, NCCF, अजून काही असतील, त्यांनी इथे सरळ ओपन लिलावात माल घ्यावा. 2 रुपये शेतकऱ्यांचा फायदा होत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्यांचा फायदा होत असेल, आम्हाला पडता नाही. तुम्ही बर्डन तर टाकू शकत नाही की तुम्ही या भावात घ्या आणि विका, नुकसान टाकू शकणार आहे कोणी? आम्हाला पडता नाही, आम्ही साईडला बसलोय. गव्हर्नमेंटने जर 21 रुपये भाव दिलेला आहे तर त्यांनी खरेदी करावा, ओपन मार्केटमध्ये खरेदी करावा.
रीतसर खरेदीच नाही ना त्यांची.
रीतसर खरेदी नाही.
कुठं खरेदी कोणाला दिसतच नाही.
सरसकट खरेदी करावा.
विचार आमचा कोणी नाफेडने माल घेतला का? रीतसर कुठं दिसायला तयारच नाही.
हा? नाफेडची खरेदी आहे, भाव काय आपल्याला माहित नाही, कारण आम्ही काय नाफेडचं काम करत नाही. मार्केट आज निघालं होतं 13 ते 17.
आता तुम्ही पत्र